नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. सदरक्षणाय खलनिग्रहणाय आपण नेहमी असं म्हणतो आणि अ, पोलिसांचं हे ब्रीद वाक्य आहे. सत्यमेव जयते म्हणत अगदी सत्याचा शोध घेण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी, समाजाच्या कल्याणासाठी, सुरक्षेसाठी पोलीस बांधव हे नेहमीच ऊन असो पाऊस असो कशाचीही तमा न बाळगता ते कार्यरत असतात. आपल्या सेवेसाठी, समाजासाठी हे नेहमीच कार्यतत्पर असतात आणि अगदी आपल्या जीवाची बाजी लावून सुद्धा. दुसरीकडे आपण पाहिलं तर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी जर नसतील तर आपली सुद्धा चिडचिड होते किंवा आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये पटकन ऍडजस्ट होत नाही. मात्र हे पोलीस बांधव जे आहे ते हे आपण पाहतो की कधीही कुठेही त्यांना कुठलीही परिस्थिती असेल त्या परिस्थितीबरोबर ऍडजस्ट करावं लागतं. म्हणजे आपण पाहता येता जाता आपण बऱ्याचदा बघतोय की रेल्वे स्टेशन असो किंवा मग कुठेतरी त्यांचा बंदोबस्त असो, तिथे रस्त्यावर उ- उन्हात उभं राहून सुद्धा ते डबा खाताना दिसतात किंवा मग तिथे अहोरात्र काम करताना दिसतात. एकूणच आपण आता इथे आहोत, इथे बाजारपेठ पोलीस अ, स्थानकाच्या इमारतीचं काम सुरू आहे. सध्या जिथे बाजारपेठ पोलीस स्थानक आहे तिथे भाडेतत्वावर ते अ, अ, स्थानक हलवण्यात आलेलं आहे, कारण त्यांच्या या मुख्य अ, स्थानकाचं काम सुरू आहे. मात्र जसं आपण पाहायला गेलो तर अगदी सामान्य ज्या गोष्टी असतात, म्हणूया आपण की बाथरूमची सोय असेल, पाण्याची सोय असेल किंवा इतर काही सोयी सुविधा असतील, यांचा अभाव आपल्याला नेहमीच पाहायला मिळतो. मात्र त्या कसल्याचीही तक्रार न करता हे पोलीस बांधव आपल्यासाठी काम करीत असतात. आणि इथे जे बाजारपेठ पोलीस स्थानकाच्या या इमारतीचं भव्य दिव्य काम सुरू आहे, इथे हे येत्या दोन ते तीन महिन्यांमध्ये अतिशय सगळ्या सोयी सुविधांयुक्त असं हे तयार होणार आहे स्थानक. त्यामुळे बाजारपेठ पोलीस स्थानक जे आहे ते इथे शिफ्ट होणार आहे. अतिशय सुंदर आपण पाहू शकता, इथे खूप मोठं भव्य दिव्य असं हे बाजारपेठ पोलीस स्थानक उभारण्यात येत आहे. तेव्हा निश्चितच लवकरात लवकर संपूर्ण हे काम छान तयार होऊ आणि त्यांच्या हक्काच्या जागेत ते पुन्हा येवोत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.